नमस्कार. मराठी भाषेला मराठी अभिजात भाषेचा जो दर्जा मिळवून देण्याकरिता गेल्या अनेक दशकांपासून maharashtraतून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. खरं तर केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेला हा निर्णय अतिशय ऐतिहासिक आहे, अतिशय अभिमानास्पद आहे. तमाम जगभरातील जे सगळे मराठी भाषिक आहे, अगदी माझ्यासह, त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या या निर्णयाकरिता सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि समस्त मंत्रिमंडळांचे या ठिकाणी निश्चितच आभार मानते, कारण या निमित्ताने मराठी भाषेला अर्थार्जनासाठी, ज्ञानभाषेसाठी निश्चितच एक चांगला फायदा होईल. आणि या निमित्ताने जी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू असा हा आनंदी आनंद क्षण आहे, ज्याचा म्हणजे अनेक वर्षांपासून मराठी भाषा दिनच्या निमित्ताने विविध विष म्हणजे या विषयावरती व्याख्यान देत असताना आज आनंद होतोय की आणखी म्हणजे माझी माय मराठी ही खऱ्या अर्थाने जगली पाहिजे, फुलली पाहिजे. या निमित्ताने निश्चितच आता आमची मराठी भाषा बहरत जाईल, यात वादच नाही. पुन्हा एकदा फार फार आनंद होतो आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाचे अतिशय चांगल्या निर्णयाकरिता मनपूर्वक आभार मानते.